नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी बंधूंनो, Salokha Yojana तुम्ही नाव ऐकलं असेल. Salokha Yojana ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. तर सलोखा योजनेस 2027पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नेमकं Salokha Yojana काय आहे ते सुद्धा आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतजमिनीच्या ताबा व वहिवाटावरून शेतकऱ्यांमध्ये निर्माण होणारे जुने वाद सौहार्दाने मिटवण्यासाठी शासनाने सुरू केलेल्या सलोखा योजनेस 1 जानेवारी 2027पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नाममात्र शुल्कात आपल्या ताब्यातील शेतजमिनीची परस्पर संमतीने अदलाबदल करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या योजनेत केवळ 1000 रुपये नोंदणी शुल्क व 1000 रुपये मुद्रांक शुल्क भरून शेतजमिनीची अदलाबदल करता येणार आहे. शेतजमिनीचे वाद हे अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचे असल्याने न्यायालयीन व प्रशासकीय प्रक्रियेत ते अनेक वर्ष प्रलंबित राहतात. परिणामी शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक, मानसिक व सामाजिक त्रास सहन करावा लागतो. शेतजमीन हा संवेदनशील विषय असल्याने अशा वादांमुळे कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये तणाव, दुरावा व असंतोष निर्माण झाला आहे. अनेक पिढ्यांचे नुकसान या वादामुळे झाले असून सध्याच्या पिढीचाही वेळ व खर्च वाया जात आहे. तर या पार्श्वभूमीवर समाजामध्ये सलोखा, शांतता व सौहार्द निर्माण व्हावे यासाठी शासनाने ही योजना राबवली आहे. सलोखा योजनेचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले शेतजमिनीचे वाद सौहार्दाने मिटवावेत, असे आवाहन महसूल प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. सलोखा योजनेच्या प्रमुख अटी: शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे किमान 12 वर्षांपासून असणे आवश्यक. अकृषिक, रहिवासी व वाणिज्यिक वापराच्या जमिनीसाठी ही योजना लागू नाही. दोन्ही पक्षकारांची पूर्ण संमती असल्याचा उल्लेख अदलाबदल दस्तऐवज करणे बंधनकारक. वस्तुस्थितीदर्शक पंचनामा मंडळ अधिकारी व तलाठी यांच्यामार्फत नोंदविला जाईल. पंचनामा प्रमाणपत्र शेतकऱ्यांना देण्यात येणार. पंचनामा प्रमाणपत्र अदलाबदल दस्तास जोडणे आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता सलोखा योजनेतून मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.